दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik च्या पंचवटीतील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला मोठ्या उत्साहात होणार आहे. या ऐतिहासिक सोहळ्याचे उद्घाटन जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते होणार आहे. गेल्या वर्षभरापासून या भव्य पुतळ्याच्या उभारणीचं काम सुरू होतं आणि आता अखेर तो ऐतिहासिक क्षण आला आहे. पंचवटी शिवजयंती उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी नाशिककरांना या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे.
आज माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते भव्य असा अनावरण सोहळा अश्वारूढ छत्रपती शिवरायांच्या नवीन पुतळ्याचा होत आहे आणि हा अनावरण सोहळा शिवजन्मोत्सवाच्या मुहूर्तावर होतोय, पूर्वसंध्येला होतोय, त्यामुळे नाशिककरांमध्ये खूप मोठा उत्साह आहे. मी संपूर्ण नाशिककरांना आणि पंचवटीकरांना आवाहन करतो की आज संध्याकाळी सहा वाजता छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण सोहळा हा सुवर्ण सोहळा आहे. या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी नाशिककरांनी उपस्थित राहावे असे मी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आवाहन करतो.
नेमके उद्या काय काय कार्यक्रम आहे?
उद्या आज अनावरण सोहळा झाल्यानंतर आज रात्री बारा वाजता पाळण्याचा कार्यक्रम होईल. उद्या सकाळी दहा वाजता जिजाऊ वंदना होईल. त्याच्यानंतर साडेदहा ते अकराच्या दरम्यान छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेवर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी होईल. त्याच्यानंतर संध्याकाळी गोदा आरतीच्या धर्तीवर छत्रपती शिवरायांची महाआरती आपण आयोजित केलेली आहे. भव्य लाईट शो आहे. पुन्हा एकदा रात्री बारा वाजता फायर शो आहे. असे विविध कार्यक्रम. त्यानंतर उद्या परवा वीस तारखेला शिवजन्मोत्सव समितीतर्फे महानाटकाचे सत्तर कला कलाकारांच्या टीमचे महानाटक आहे. रक्तदान शिबिर आहे उद्या, आरोग्य तपासणी शिबिर आहे. असे अनेक सामाजिक कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत.
पंचवटी हा हिंदूंचा धार्मिक एक खूप मोठं ठिकाण आहे. इथं राम मंदिर आहे, काळाराम मंदिर आहे, गंगेवर गोदावरीचं दर्शन घ्यायला अनेक लोक येतात. देशभरातनं येणारे ही लोक आणि गुजरातचं प्रवेशद्वार आहे. इथं येत असताना त्यांना हिंदवी स्वराज्याचे जे संस्थापक आहेत त्या राजा शिवछत्रपतीचं दर्शन व्हावं आणि इथं आधी पुतळा होता पण तो अधिक अश्वारूढ चांगल्या पद्धतीने झाला तर ते लोकांना दर्शन नीट घेता येईल म्हणून हा पुतळा महापालिकेच्या माध्यमातून एक कोटी पस्तीस लाख रुपयाचा आपण घेतला. प्रसिद्ध मूर्तिकार जे आपल्या धुळ्याचे आणि सध्या दिल्लीत आहे त्यांचे जगभर पुतळे अशा राम सुतारांच्या हातून हा पुतळा तयार झालेला आहे. आणि एक उत्साहपूर्ण वातावरणात पंचवटीकर आज स्वागताला तयार आहे.
हा पुतळा छत्तीस फूट उंच असून प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांनी तो साकारला आहे. पुतळ्याचा चबुतरा बावीस फूट तर महाराजांचा अश्वारूढ पुतळा चौदा फूट उंच आहे. या भव्यदिव्य सोहळ्यास विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि मनपा आयुक्त मनीषा खत्री यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा पंचवटीत उभारला जाणं हे नाशिककरांसाठी अभिमानाची बाब आहे. Nashik महानगरपालिकातर्फे नियोजन करण्यात आलं असून माजी नगरसेवक गुरमीत बग्गा, कमलेश पाटील स्वागत समितीचे नेतृत्व करत आहेत. हा सोहळा भव्य आणि ऐतिहासिक करण्यासाठी पंचवटी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष तुषार नाटकर, कार्याध्यक्ष हर्षल पवार तसेच विजय धनवटे, प्रमोद पालवे आणि अनेक कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला होणारा हा ऐतिहासिक क्षण चुकवू नका. छत्रपतींच्या विचारांचा जागर करण्यासाठी शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. दक्ष न्यूजसाठी करण सिंग बावरी, Nashik.